मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात Collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. साकुरी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक आज बिनविरोध पार पडली. यामध्ये ग्रामपंचायत सदस्या सौ सविता शिवाजी नजन यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साकुरी ग्रामपंचायतीचं काम अतिशय उत्तम सुरू आहे. आज या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. अनेक वर्षापासून विखे पाटील कुटुंबासोबत प्रामाणिक असलेले शिवाजी नजन यांच्या सौभाग्यवती सौ सविता शिवाजी नजन यांची उपसरपंचपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पटाईत भाऊसाहेब यांनी काम पाहिलं. तसेच निवड झाल्यानंतर त्यांचा सर्व सदस्यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी दीपक आबा रोहम, सरपंच मेघनाताई दंडवते, संदीप दंडवते, सतीश बावके, सचिन बनसोडे, भारत बनसोडे, उमाकांत श्रीकांडे, संभाजी नजन, शिवाजी नजन, ग्रामपंचायत सदस्य सिंधुताई देवकर, निकिता रोहम, रुपाली रोहम, करुणा बनसोडे, पुंडलिक बावके, सुनीता माळी, आर्नेताई, विकास बावके, बंटी श्रीकांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
साकुरी ग्रामपंचायत, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. साकुरी ग्रामपंचायत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मान्य शालिनीताई विखे पाटील आणि आमच्या रणरागिणी मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्री विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली साकुरी ग्रामपंचायतमध्ये आज आमचे जे सर्व जे सदस्य होते यांनी आज का देवकरताई या पहिल्या उपसरपंच होत्या, त्यांचा एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आणि दादांनी दिलेला जो शब्द होता या ठिकाणी सौ सविता शिवाजी नजन यांना दिलेला होता का त्यांना यानंतर उपसरपंच करण्यात यावे, तर त्यांना दिलेला शब्द दादांनी या ठिकाणी पाळलेला आहे आणि त्यांची निवड झालेली. सर्व ग्रामस्थ, आमच्या ग्रामपंचायतचे महिला, लोकनियुक्त सरपंच सौ मेघनाताई संदीपराव दंडवते, उपसरपंच माजी देवकरताई, आता नवीन झालेल्या उपसरपंच सौ सविता शिवाजी नजन या झालेल्या, तर सर्व ग्रामस्थ सदस्य सर्व यांच्यावरती मी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
साकुरी ग्रामपंचायतमध्ये नवीन उपसरपंचाची या ठिकाणी निवड झालेली आहे. या ठिकाणी संपूर्ण गावचा विकासाचा या ठिकाणी घोडदौड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच आजच्या गावच्या एकोपेमुळे आपल्या गावचा विकास हा अतिशय गतीने होणार आहे. यासाठी आपले नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचे आपल्या गावावर पूर्ण बारीक बारीक लक्ष आहे. या ठिकाणी मोठी विकासाची कामे या ठिकाणी उभे राहणार आहेत. याबद्दल या ठिकाणी उपसरपंच म्हणून नजनताई यांची निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो.
साकुरी या ठिकाणी मागील एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला. सिंधुताई देवकर उपसरपंच होत्या आणि आत्ता आमचे मित्र शिवाजी नजन यांच्या धर्मपत्नी सविता नजन यांची या ठिकाणी सर्वानुमते निवड झालेली आहे. बिनविरोध अशी निवडणूक या ठिकाणी पार पडली. त्याबद्दल मी सर्व आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज आमच्या साकुरी ग्रामपंचायतची आज बिनविरोध निवडणूक या ठिकाणी उपसरपंच पदाची पार पडलेली आहे. आमचे जे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार साहेब नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सौ शालिनीताई विखे पाटील असतील, यांनी हे नाव सुचवलं होतं आणि त्यांची आज बिनविरोध निवडणूक झालेली. मुळात विखे पाटलांचं जे साम्राज्य आहे ते सर्व गोरगरिबांच्या मतातून, गोरगरिबाच्या याच्यातून निर्माण झालेलं साम्राज्य आहे. कारण हा जो समाज आहे गोरगरीब समाज, हा साहेबांना कधी सोडत नाही. त्याच्यामुळं साकुरी हे जे गाव आहे राहता तालुक्यामध्ये सगळ्या 18 पगड जातीचे लोक आमच्या साकुरी गावामध्ये. त्यामध्ये पहिल्या सुरुवातीला रावसाहेब नाना बनसोडे उपसरपंच झालते, त्यानंतर आमच्या ओबीसी समाजाच्या देवकरताई ह्या उपसरपंच झालत्या आणि आता आमच्या ST समाज, NT समाज म्हणजे धनगर समाज जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आज एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून दादांनी ही निवड केलेली आणि त्यांनी जो आमचा जो कार्यकर्ता आहे तर जो ज्यांच्यासाठी दिवस रात्र काम करतो अशा एक निष्ठावंत कार्यकर्ता आमचा शिवाजी भाऊ नजन यांच्या ज्या पत्नी सौ सविताताई यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. तर या परिसरात राहत्याला सुद्धा एक मुस्लिम समाज त्या ठिकाणी गटनेता केलेला आमचा मुन्नाभाई, त्यात आज त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा साकुरीमध्ये आज एक आमचा जो धनगर समाज आहे यांना जो न्याय दिलेला आहे, तर एक चांगला संदेश या परिसरात गेलेला आहे आणि अतिशय घोडदौड ह्या 3 वर्षात ह्या साकुरीच्या विकास कामाची झालेली आहे. तर मी पुन्हा एकदा आमचे जे नेते आदरणीय दीपक आबा रोम असतील, उमातात्या असतील शिरकांडे, त्यानंतर मोगल नाना बनसोडे असतील आणि हे सर्व सन्माननीय सदस्य जे आता नावं भरपूर आहे, आपण जर सगळ्यांचे नावं घेत बसलो डीएन तर लय वेळ जाईल. तर भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष जे होते सतीश बावके, त्याच्यानंतर आमचा जो मित्रपरिवार आहे हा सगळा विरोधी पक्ष नेते पुंडलिक बावके, त्याच्यानंतर भारत बनसोडे, हे सगळेच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आज कुणी राहिलं नाही ना. तर आज खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड पार पडलेली आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व सदस्यांना, सर्व ग्रामस्थांना, आमच्या सर्व या गावकऱ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
साकुरी ग्रामपंचायत निवडणुकीबद्दल उपसरपंचपदी आमच्या भाऊजाई सविता शिवाजी नजन व सर्व म्हणजे यांना निवडून दिल्याबद्दल सर्व विखे पाटील कुटुंबियाचे, दंडवते पाटील कुटुंबियांचे, दीपक आबा रोम यांचे आशीर्वादाने आम्हाला सरपंचपद दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थ, साकुरी सदस्य, ग्रामपंचायत सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.